नवरदेव
सामन्याला सुरुवात होते. चढाई करण्याकरता डांगेवाडी संघाचे नऊ नंबरचे खेळाडू झरेवाडीच्या क्षेत्ररक्षणामध्ये. दोन्ही बगल हलत्या ठेवून गडी टिपण्याचा प्रयत्न. मध्यरेषेकडे
हा वाईट गावणार
स्पर्शरेषा अशा दरम्यान त्यांचा खेळ चालू होता आणि ते परतलेले आहेत. उंच पुरे असे झरेवाडी संघाचे खेळाडू, दोन नंबरची बनियन घातलेले
आता करपलेलं आहे.
बनियन. ए काय मला
ते राग रागावतात
प्रज्वल कळंबटे यांचा खेळ गेल्या वर्षी आपल्या इथे आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
ते रागावतात, माईक घेतल्यावर रागावतात.
संघाची सगळी दारोमदार जवळजवळ त्यांच्यावरच असते आणि हे सांगत असतानाच त्यांनी आपल्या संघाला एक बोनस पॉइंट मिळवून दिली, आपल्या संघाचं खातं ओपन केलेलं आहे. दरम्यान डांगेवाडी संघाचे उंचपुरे खेळाडू यांनी एक गडी चांगला टिपलेला आहे. दोन्ही संघ तुल्यबळ तोडीस तोड असे उभे आहेत. मध्यरेषा स्पर्शरेषा दोन्ही बगल हलत्या ठेवून गडी टिपण्याचा प्रयत्न असतो यांचा. मध्यरेषेकडे आलेले आहेत आणि बोनस, पुन्हा एकदा बोनस. अरे दिवाळी नाही आहे, बोनस एवढे सहज देऊ नका रे, वेळ आहे अजून दिवाळीला. दरम्यान तोल जाऊन खेळाडू सिंगल पॉइंट झरेवाडी.
अर्ध्या तासाने अर्ध्या तासाने एक शब्द बोलतो.
ती लाईन वरती आली आहे.
हो
लाईन दोरी, लाईन दोरी,
होय होय. तसेच
करपलेले आहेत.
अरे एक रेड झाली त्याला एक शब्द नाही बोलला अजून.
जरा लाईन दोरी खाली ठोकून घ्या.
त्या तिकडेच बघतोय, लाईन इकडेच बघतोय.
अकरा
हा.
अकरा नंबरची चढाई चढाई करतायत
बहादर शेर बहादर
जय हनुमान झरेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये.
तुम्ही तर
मध्यरेषेकडे आणि चढाई संपून परतलेले आहेत.
परत करपलेलं आहे.
आठ नंबरचे चढाई बहादर चढाई करतायत. दोन्ही बगला हलत्या ठेवून उजव्या कोपरा रक्षकाला टिपण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला दिसतोय. मध्यरेषेकडे पुन्हा आणि हे सांगत असताना त्यांनी जंप मारून सात नंबरचा एक चांगला मोहरा टिपण्यात झरेवाडी संघाचे चढाई बहादर यशस्वी झालेले आहेत. दरम्यान चढाई करण्याकरता जंबुकेश्वर संघाचे चढाई बहादर उंच पुरेसे आहेत. अरे वा, खोलवर चढाई, उंच पुरासा खेळाडू आहे आणि बोनस पॉइंट त्यांनी मिळवलेला आहे. आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा त्यांनी आपल्या संघाला मिळवून दिलेला दिसतोय. पुन्हा एकदा एक चढाई बहादर या मैदान गाजवलेले, या मैदानावरचे अनुभवी असे मध्यरेषेजवळ उभे राहिलेले आहेत. चढाई संत गतीने चालू आहे त्यांची आणि चढाई संपून परतलेले आहेत.
दम देत नाही.
शांत संत अशी खेळी चालू आहे आणि मधल्या गड्याला टिपण्याचा प्रयत्न होता आणि डांगेवाडी संघाला एक गुण मिळालेला आहे.
वाघजाई तारेवाडी संघाचे संघनायक प्रतिनिधी, वाघजाई तारेवाडी संघाचे संघनायक प्रतिनिधी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. तसेच जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे संघनायक प्रतिनिधी आपणही कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा.
नाही, बाले आहे ना, बाले आहे ना म्हणून.
यानंतर होणारा सामना युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जय हनुमान वेळवण. या ठिकाणी विनंती आणि
पांड्याला शोधा इथं आहे काय?
या पिंपळाच्या पाराखाली जी जागा आहे ती महिलांसाठी राखीव आहे. लहान मुलं या ठिकाणी बसलेत, आपण या ठिकाणी बसा खाली येऊन. महिलांसाठी राखीव जागा आहे. काही महिला तिकडे उभ्या आहेत, त्यांच्यासाठी बसायसाठी जागा आहे, ती राखीव आहे. आयुष
मरतोसच काही
वहाँ पाटना चावला.
बाबू कळमटे एक उंच पुरे तगडे असे चढाई बादर चढाई करण्याकरता जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये चढाई संपून परत गेले. पुन्हा थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die. तीन दोन असं क्षेत्ररक्षण आहे, खोलवर चढाई आहे आणि या आपल्या चढाई त्यांनी एक चांगला मोहरा टिपलेला आहे.
ह्या पहिला असं नव्हता
पूर्ण क्षेत्ररक्षण हलकं ठेवून गडी टिपण्याचा प्रयत्न दिसतो. आठ नंबरच्या चढाई बरोबर त्यांना डाय मारून आठ नंबर आठ नंबरच्या जर्सी परिधान केलेले डांगेवाडी संघाचे खेळाडू कोपरा रक्षक त्यांनी पकडण्यात यश मिळवलेलं आहे. दरम्यान तीन विरुद्ध एक सुपर टॅकल ओपन.
सुरेश गावडेन कमेंट बघितलं, कॉम्प्युटरसाठी सुहास तिगडे यांनी यावे.
मध्यरेषेकडे उंचपुरा असा खेळाडू आहे.
आला या आला तर बसावं जाईन कॉमेडीला बादर नका.
मला तुझा विषय कळत नाही भाई. तुम्हाला आम्हाला दाबायला तू सरळ राहा ना, बाकीचे बघ ना इकडं.
आता झरेवाडी संघाचे बाबू कळंबटे यांच्यावरच बरीचशी आता दारोमदार संघाची येऊन पडलेली आहे.
तू इथं उभा राह, तुला दाखवतो कसा दाबतोस मला तू.
पूर्ण चौफेर अशी चढाई चालू आहे. क्षेत्ररक्षण हलतं ठेवून गडी टिपण्याचा प्रयत्न दिसतोय. स्वतःचा तोल सावरत हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न दिसतोय. उंच तगडा असा खेळाडू आहे आणि हे सांगत असताना त्यांनी आपल्या यशस्वी बोनस प्लस वन आपल्या यशस्वी चढाईत दोन संघाला गुण मिळवून दिलेले आहेत. संघ जो पिछाडीवर जाताना दिसत होता ती पिछाडी भरून काढण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. उंच असा खेळाडू याने सुद्धा एक चांगली अशी झलक
झलक नाही, लाईन
चढाईची दाखवलेली आहे. आशिष,
लाईन
अभिनंदन आशिष.
उडवणार बोला.
योगायोग मित्रमंडळाचे ज्येष्ठ सदस्य
थर्ड आहे.
विजय बोंबले आणि माजी क्रब कबड्डीपटू विजय बोंबले या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
आता पुन्हा एकदा उंच पुरेशे आशिष, दहा नंबरची जर्सी आहे त्यांची. सुपर टॅकल ओपन आहे झरेवाडी संघाला.
आणि या उंचपुरेच्या खेळाडूला पकडण्याचा बघूया कितपत प्रयत्न यशस्वी होतो. हे सांगत असताना झटापटीचा प्रयत्न दिसत होता, परंतु निसटता होता तो. ना नफा ना नुकसान अशा पद्धतीने आशिष परतलेला आहे. दरम्यान छोटेखानी खेळाडू चार नंबरची परिधान बनियन परिधान केलेले छोटेखानी खेळाडू आहेत आणि इथे बरेचसे उंच तगडेच दिसत आहेत आणि त्याच्यात छोटेखानी खेळाडू दिसत आहेत. पुन्हा एकदा सुपर टॅकल ओपन आहे आणि स्वतःचा तोल गेल्यामुळे चार नंबरचे कोपरा रक्षक बाद झालेले आहेत आणि डांगेवाडी संघाला एक सिंगल पॉइंट मिळतोय.
नाही पाठी जाऊ शकतच नाही ते, सरतात पाय.
तिकडे तयार राहा तिकडे.
ए बाबूटा
तयार राहा, तयार राहा. तिकडे राहा. इकडे जो पर्वत गेला का
यानंतर होणारा सामना युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जय हनुमान वेळवण.
आडच गेला ना, आडच बोनस गेला, आडच ना.
युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जय हनुमान वेळवण.
रेड राव ना. पाय उचलला नाही, पाय उचलला नाही ना,
पहिला पुकार या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
आणि आत्महत्या ज्याला म्हटलं जातं अशा पद्धतीने रायडर आउट झालेला आहे.
पाय उचलला नाही त्याला. हाफ टाइम झाला.
पाय उचललं ना.
सात नऊ. अरे आड्या सीमेच्या बाहेर पडाय नाही माहितीये का तुला?
झाला तो ए सीमा ही आमची अजून
खेळ चालू आहे.
अरे जर
शेवटचा चढाई बादर चढाई करतोय.
बादर लाल बहादर
अरे वा, एक मधला खेळाडू टिपण्यात यश मिळवलेलं आहे. आपल्या यशस्वी चढाईने एक चांगला मोरा मैदानाबाहेर घालवलेला आहे. पुन्हा एकदा एकल खेळाडू असताना त्याने आपल्या जोडीला एक जीवदान मिळवलेलं आहे. पाहूया या चढाईमध्ये कोण काय करतं ते हे सांगत असतानाच अरे वा,
आडच दिला. आणि एक राहणार मड ऑल आउट व्हायला पाहिजे ना,
बोनस देणार, बोनस देणार.
एक उंचपुरा असा चढाई बादर चढाई करतोय. बोनस मारण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु गडी जिवंत करण्याचं काम करायचं आहे त्यांना.
ऑल आउट व्हायला पाहिजे होतं की नाही?
दोन नंबरचे चढाई बाजू चढाई करतायत, पाहूया.
अरे रे
आणि एक पहिला लोन जय हनुमान झरेवाडी संघावर झालेला आहे.
सुदर्शन तुका सुदर्शन दा हे काय केलं वरती निखिल झाली
संपलेला आहे, चढायला सुरुवात होते. जय हनुमानची चढाई बद्दल जंबुकेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये आणि आपल्या या यशस्वी चढाईमध्ये ते फक्त दिवाळीची जी लयलूट असते बोनस, तीच लयलूट करून जाताना दिसत आहेत. जंबुकेश्वर संघाचं क्षेत्ररक्षण सहजरित्या भेदून ते आपल्या संघाला एक एक गुण मिळवून देत आहेत. त्याच ताकदीचा, त्याच उंचीचा हा एकोणीस नंबरचा चढाई बादर चढाई करून परतलेला आहे.
दगड लय आहे. इथं पण दगड आहे ना. अरे वा, कडक रे.
अरे वा, आणि खरोखर थर्ड रेट तिसरी चढाई कळंबटे यांना पकडण्यात यशस्वी झालेला आहे. मधला फळीचा एक चांगला कोपरा रक्षक. दरम्यान चढाई करण्याकरता दहा नंबरचे चढाई बहादर जंबुकेश्वर संघाचे. अरे वा, सिंगल पॉइंट डांगेवाडी जंबुकेश्वर संघ. चढाई करण्याकरता जय हनुमान संघाचे कोपरा रक्षकाला खोलवर जाऊन टिपण्याचा प्रयत्न. मधल्या फळीच्या गाड्याने एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करून एक
टायगर पण
सुगरण टाकला ना त्याला.
झरेवाडी बोनस, डांगेवाडी सिंगल पॉइंट.
अरे इकडे खडं लय आहे.
हा
हम्म?
दरम्यान
नाही तो नाही.
झरेवाडी संघाचं क्षेत्ररक्षण दोन दोन असं आहे. जंबुकेश्वर संघाची चढाई. यानंतर होणारा सामना यानंतर होणारा सामना युवा प्रतिष्ठान पाली जय हनुमान वेळवण. दोन्ही संघांनी विनाविलंब क्रीडांगणाबाहेर उपस्थित राहायचं आहे. हा सामना संपल्यानंतर होणारा सामना युवा प्रतिष्ठान पाली विरुद्ध जय हनुमान वेळवण. दरम्यान एक नंबरची चढाई बादर चढाई करतायत आणि बोनस मारण्याचा प्रयत्न होता, परंतु
पाठी झरेवाडी जात
म्हणावं तसं वर्कआउट झालेलं नाही पायाचं, त्यामुळे त्यांना बोनस मिळालेला नाहीये.
त्यांचा अंपायर
या ठिकाणी या ठिकाणी मैदानामध्ये आमच्या ह्या क्रीडा नगरीमध्ये उपस्थित झालेले आहेत भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सहयोग उर्फ दादा दळी, भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष दक्षिण विभागाचे दादा दळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं विनंती करतो. तसेच त्यांच्या समवेत सिद्धार्थ दळी
आवाज आला ट्रक, आवाज कसला आला?
हे उपस्थित झालेले आहेत. अष्टम दळी हे सुद्धा त्यांच्या समवेत उपस्थित झालेले आहेत. मी
थर्ड रेड
व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करतो.
दरम्यान एक नंबरची चढाई बदल चढाई करतायत. जंबुकेश्वर संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये मला वाटतं काहीतरी इंजुरी दिसते. बऱ्याच मुश्किलीनं त्यांची चढाई चालू आहे. थर्ड रेड होता. शेवटची चार मिनिटं सामना संपण्याकरता, शेवटची चार मिनिटं. अठरा अकरा, सात गुणांची आघाडी.
हातखंबा आयोजित सार्वजनिक माघी गणेशोत्सवानिमित्त या ठिकाणी भरवण्यात आलेल्या भव्य अशा कबड्डी स्पर्धा स्वर्गीय अरविंद उर्फ आबा कोळवणकर स्मृती चषक आणि या स्पर्धेतील या ठिकाणी पहिला दिवस आहे. दोन दिवस चालणाऱ्या स्पर्धा आहेत या ठिकाणी आणि झटापट पाहायला मिळते. या ठिकाणी पाहूया. आणि आपल्याकडे या ठिकाणी बक्षीस आहे. तीन एकाच खेळा चढाईमध्ये तीन खेळाडू बाद करा. शिवराम कदम यांच्याकडून एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलं होतं. जय हनुमान झरेवाडी संघाचा खेळाडू तीन.
शेवटची तीन मिनिटं, शेवटची तीन मिनिटं चालू आहेत आणि फक्त चार गुणांची नगण्य आघाडी आहे. काही होऊ शकतं. दोन्ही संघ तुल्यबळसे एकमेकासमोर ठाकलेले आहेत. तीन खेळाडू घेऊन जाणाऱ्या आठ नंबरच्या जर्सीधारकांना नाव सांगायचं जरा. दहा नंबर आहे ना. Single point Zarewadi, third raid.
आता टायगरच बाहेर.
तोडीस तोडचे दोन्ही संघ खेळतायत मैदानासमोर. अपील झालेला आहे. सिंगल पॉइंट डांगेवाडी.
शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत सामना संपण्यासाठी. या ठिकाणी पाहूया काय झटापट पाहायला मिळते. दोन विरुद्ध दोन, दोन दोन असं क्षेत्ररक्षण आहे आणि उंच बरो असा झरेवाडी संघाचा खेळाडू आणि सांग हे सांगत असताना पाहूया चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं या ठिकाणी डांगेवाडी संघाकडून आणि एक चांगला मोरा मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे झरेवाडी संघाचा.
एक उत्कृष्ट टायकल आपल्याला पाहायला मिळत आहे.
काही मिनिटं बाकी आहे सामना संपण्यासाठी. थोडीशी झटापट क्रीडा रसिकांना या ठिकाणी खेळाडूंचा खेळ पाहायला मिळतोय आणि खेळाचा आनंद या ठिकाणी क्रीडा रसिकी घेतात मोठ्या संख्येने. या ठिकाणी थोडासा हवेमध्ये गारवा आहे तरी पण काही त्याने फरक पडत नाही आणि थोडासा या ठिकाणी आनंद घेत आहेत क्रीडा रसिक या खेळाचा.
<laughs> शेवटचं एक मिनिट, निर्णायक फेरीत सामना चाललेला आहे. हे सांगत असतानाच सिंगल पॉईंट डांगेवाडी आठ नंबरची चढाई बहादर चढाई करून मैदानाबाहेर जाताना दिसत आहेत. दहा नंबरचे चढाई बहादर चढाई करतायत. शांत संत अशी खेळी आहे. जवळजवळ सहा गुणांची आघाडी दिसते संघाकडे, त्यामुळे काही करायची गरज नाही आहे. कालहरण करून परतलेले आहेत
कालावरण
काळा संपला संपला.
एकवीस सोळा.
एकवीस सोळा
आणि सामना संपलेला आहे.
एकवीस सोळा एक हा.
त्यामध्ये गाणी लावली.
हे बाद.